नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने वर्धा जिल्हा कुस्तीगीर संघ व सार्वजनिक बजरंग व्यायामशाळा देवळी तर्फे महिला महाराष्ट्र केसरी लढत व वरिष्ठ महिला राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा देवळीच्या विदर्भ केसरी रामदास तडस इंडोअर स्टेडियम येथे चोवीस व पंचवीस जानेवारीला होणार आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या हस्ते व माजी खासदार navneetrana यांच्या उपस्थित होणार आहे. या स्पर्धेत राज्याच्या छत्तीस जिल्ह्यातून एक्कावन्न संघ सहभागी होणार आहे. पंचवीस जानेवारी स्पर्धेच्या समारोपाला महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष तथा माजी खासदार रामदास तडस यांनी केलं आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, वर्धा.
पहिले प्रथम मी या महाराष्ट्राचे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. आज महाराष्ट्र शासनानं क्रीडा दिन म्हणून जाहीर केला, त्या दिनाच्या सुद्धा क्रीडा दिनाच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो. तारीख चोवीस आणि पंचवीस महाराष्ट्र महिला केसरी कुस्ती स्पर्धा व राज्यस्तरीय अजिंक्य महिला कुस्ती स्पर्धा ह्या चोवीस आणि पंचवीस तारखेला देवळी स्टेडियममध्ये सुरुवात होत आहे. त्यामध्ये जे सिलेक्शन होणार आहे पैलवानाचं, महिला पैलवानाचं, त्यांना नॅशनलमध्ये पाठवण्याची व्यवस्था महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून होणार आहे. ह्या स्पर्धा दोन दिवस चालणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातून पूर्ण टीम म्हणजे दहा महिलांची टीम येईल. एकंदर चारशे महिला, वीस प्रशिक्षक आणि वीस कोच असे मिळून एकंदर चारशे चाळीस या ठिकाणी कोच आणि महिला कुस्तीगीर या ठिकाणी राहणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्र कुस्तीगीर संघाचे सेक्रेटरी आमचे आणि उपाध्यक्षसुद्धा मुरली अण्णा मोहोळ हे सुद्धा शेवटल्या दिवशी उपस्थित राहणार आहे. उद्घाटन या महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री अशोकजी उईके हे उद्घाटन या यांचे कार्यक्रमाचं करणार आहे कुस्तीगीरांचे. आणि बक्षीस समारंभ हे महाराष्ट्राचे मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे यांचा समारोप करणार आहे. त्याचप्रमाणे अध्यक्षस्थानी मुरली मनोहर मुरली अण्णा मोहोळ हे राहणार आहे. त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे राज्यमंत्री पंकजजी भोयर आणि आमचे सर्व आमदार या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. या लोकसभा मतदारसंघातून आलेल्या सर्व आमदाराचा त्या ठिकाणी आम्ही सत्कारसुद्धा ठेवला आहे. असे एकंदर स्पर्धा फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होणार आहे. गदा आणि रोख पारितोषिक आम्ही देणार आहे आणि गटामध्ये सुद्धा त्यांच्या गटामध्ये आमच्या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं काही रोख पारितोषिक आम्ही देणार आहे.